नमस्कार. आज आपण एका अशा नावाबद्दल बोलणार आहोत जे सध्या सोशल मीडियावर खूप म्हणजे खूप गाजतंय, Zeus of Monaco. कोण आहेत हे आणि एवढी चर्चा का होतीये? आपल्याकडे Zeus of Monaco श्रीमंती, स्टाईल आणि सोशल मीडिया सेन्सेशन यावर आधारित काही माहिती आहे. आज आपण याच माहितीच्या आधारे Ilian Tobianah म्हणजे Zeus of Monaco त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या या अनोख्या ओळखीबद्दल आणि यामागचं रहस्य काय आहे हे जरा सविस्तरपणे बघूया.
हो, नक्कीच. आणि ही चर्चा खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, कारण इथे एक यशस्वी वकील, म्हणजे एका अगदी पारंपरिक व्यवसायातला माणूस, त्याने स्वतःची एक पूर्णपणे वेगळी आणि प्रभावी ऑनलाईन ओळख कशी तयार केली हे बघायला मिळतं. हे फक्त असं वरवरचं म्हणजे महागड्या वस्तू दाखवणं नाहीये नुसतं. यामागे एक विचारपूर्वक केलेली ब्रँडिंगची रणनीती दिसते असं मला वाटतं.
हो का? म्हणजे एक यशस्वी वकील असूनही अशी एकदम वेगळी ओळख. चला तर मग सुरुवात त्यांच्या मूळ ओळखीपासून करूया. Zeus of Monaco यांचं खरं नाव आहे Ilian Tobianah. जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर, फ्रान्समध्ये. शिक्षण त्यांचं पॅरिसमध्ये झालंय कायद्याचं आणि महत्त्वाचं म्हणजे ते आजही पॅरिसमधील मॉयत एत असोसिएट्स, जी एक खूप प्रसिद्ध रिअल इस्टेट लॉ फर्म आहे, तिथे वकील म्हणून काम करतात. म्हणजे मोठ्या प्रॉपर्टी डील्समध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे.
बरोबर. आणि ही जी त्यांची यशस्वी कायदेशीर पार्श्वभूमी आहे, त्यातून हे Zeus Monaco व्यक्तिमत्व कसं तयार झालं हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. सुरुवात झाली त्यांच्या दिसण्यामुळे असं म्हणतात. म्हणजे त्यांचे ते ग्रे केस आणि दाढी, त्यामुळे लोकांना ते ग्रीक देव झ्यूससारखे वाटले. आणि मग त्याला जोड मिळाली ती मोनॅकोमधील त्यांच्या अत्यंत विलासी म्हणजे लक्झुरियस लाईफस्टाईलची. या दोन गोष्टी एकत्र आल्या आणि लोकांनी त्यांना Zeus of Monaco म्हणायला सुरुवात केली.
अच्छा, पण फक्त दिसण्यामुळे किंवा महागड्या वस्तू दाखवल्यामुळे कोणी इतकं व्हायरल होतं का, की यात अजून काहीतरी आहे जे लोकांना जास्त भावतं?
त्यांच्या पोस्टमध्ये आपण बघतो महागड्या गाड्या म्हणजे लॅम्बोर्गिनी अवेंटदोर, Rolls Royce Phantom, stylish कपडे, महागडी घड्याळं आणि हे सगळं मोनॅको किंवा पॅरिससारख्या एकदम ग्लॅमरस लोकेशन्सवर.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. फक्त वस्तू नाही तर त्या कशा दाखवल्या जातात हे महत्त्वाचं आहे. त्यांची जी सोशल मीडियावरची ओळख आहे ती त्यांच्या स्टाईलमुळे, या महागड्या वस्तूंमुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमालीच्या आत्मविश्वासाने दिलेल्या त्यांच्या पोजेसमुळे आहे.
त्या पोझेस पाहिल्या का, म्हणजे असं वाटतं की खरोखरच झ्यूस पृथ्वीवर अवतरला आहे. इतक्या स्थिर, इतक्या प्रभावी. हा जो आत्मविश्वास आहे, म्हणजे देहबोलीतून दिसणारं ते सामर्थ्य, हाच त्यांच्या Zeus Monaco या व्हिज्युअल पर्सोनाचा म्हणजे दृश्यात्मक ओळखीचा गाभा आहे.
शंभर मिलियन डॉलर्सच्या आसपास आहे. त्यांचं मुख्य उत्पन्न आजही त्यांच्या वकिली व्यवसायातूनच येतं असं दिसतंय.
हो.
पण त्यासोबतच सोशल मीडियावरील ब्रँड डील्स म्हणजे जाहिराती आणि पेड प्रमोशन्समधूनही ते चांगली कमाई करतात.
अनेकांना वाटतं की ते अब्जाधीश म्हणजे बिलिनियर असतील त्यांच्या लाईफस्टाईलमुळे, पण खरं तर ते एक यशस्वी वकील आहेत ज्यांनी स्वतःचं मार्केटिंग खूप हुशारीने केलंय.
अगदी. आणि इथेच त्यांचं वेगळंपण आहे. एका बाजूला इतका गंभीर कायदेशीर व्यवसाय आणि दुसरीकडे ही अशी एकदम ग्लॅमरस ऑनलाईन ओळख. त्यांच्या या यशामागे काही कारणं आहेत मला वाटतं. पहिलं म्हणजे त्यांचा तो अनोखा लुक, ग्रे केस, दाढी आणि त्या अत्यंत शिस्तबद्ध प्रभावी पोजेस, हे त्यांना इतरांपेक्षा खूप वेगळं ठरवतं.
आणि दुसरं कारण म्हणजे ते फारसे इंटरव्ह्यूज देत नाहीत असं दिसते. त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल जास्त माहिती उपलब्ध नाही. यामुळे एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, रहस्यमयता निर्माण होते का?
नक्कीच. ही जी मिस्ट्री आहे ना, ती लोकांना अजून जास्त आकर्षित करते, उत्सुकता वाढवते. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचं एस्थेटिक ब्रँडिंग. म्हणजे त्यांची एक विशिष्ट, अगदी सातत्यपूर्ण अशी दिसण्याची शैली आहे, व्हिज्युअल स्टाईल. त्यांचे प्रत्येक फोटो किंवा व्हिडिओ बघा, ते एखाद्या सिनेमातल्या सीनसारखे वाटतात, अगदी काळजीपूर्वक तयार केलेले आणि खूप हाय क्वालिटीचे. हे केवळ फोटो काढणं नाहीये, तर एक व्हिज्युअल कहाणी तयार करणं आहे.
आणि हे सगळं ते नियमितपणे करतात हे पण महत्वाचं आहे, नाही का? सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी हा त्यांच्या ब्रँडचा एक मोठा भाग दिसतोय.
अगदी बरोबर. नियमितपणे हाय क्वालिटीचा व्हिज्युअल कंटेंट पोस्ट करणं हे त्यांच्या ब्रँडिंगचं एक महत्वाचं अंग आहे. यामुळे त्यांची ओळख लोकांच्या मनात अधिक घट्ट होते. त्यामुळे परत एकदा सांगते, हे केवळ पैशाचं किंवा महागड्या वस्तूंचं प्रदर्शन नाहीये. ही एक खूप विचारपूर्वक आखलेली business स्ट्रॅटेजी आहे, स्वतःचा एक युनिक ब्रँड तयार करण्याची आणि एक प्रभावी व्हिज्युअल आयडेंटिटी निर्माण करण्याची ही प्रक्रिया आहे. आणि यात मानसशास्त्रीय गोष्टी पण आहेत, जसं की सामर्थ्य दाखवणं, रहस्य टिकवून ठेवणं आणि सातत्य.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की Ilian Tobianah उर्फ Zeus of Monaco हे केवळ एक श्रीमंत सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नाहीत, ते एका यशस्वी व्यावसायिकाचं उत्तम उदाहरण आहेत, ज्यांनी अत्यंत विचारपूर्वक स्वतःची एक प्रभावी ऑनलाईन ओळख तयार केली आहे. त्यांच्याकडून आपलं व्यक्तिमत्व कसं घडवावं, कामात आणि सादरीकरणात सातत्य कसं ठेवावं आणि आपलं वेगळंपण कसं जपावं, हे नक्कीच शिकण्यासारखं आहे.